नमस्कार.
नमस्कार.
मी Sharad Chaudhari, Riyansh Multitrade private limited या कंपनीचा आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे.
हं.
तर हे आपण नायगाव येथे आलेलो आहे. हे आमच्या अ, काळभैरवनाथ प्रसाद दिंडीचे उपाध्यक्ष आहेत. तर यांना आपण अ, सहा महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यांना आपण विचारू, त्यांच्या तोंडून ऐकू की त्यांना कसा फरक पडला आहे, काय त्रास होता आणि कसा रिझल्ट आला आहे, आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा काका आपलं.
सुभाष किसन हागवणे, मी नायगाव पेठ श्री काळभैरवनाथ प्रसाद दिंडीचा उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहे.
हं, तर तुम्हाला काय त्रास होता अमृत ज्यूस घ्यायच्या आधी?
अमृत ज्यूस घ्यायच्या आधी मला शुगर जवळजवळ दोनशे नव्वद ते पंच्याण्णव असायची, तीनशेच्या पुढं असायची.
हां.
पण पहिले तीन तीन महिने घेतल्यानंतर माझ्या आ शुगर आली एकशे पासष्टवर आली.
हं.
त्याच्यानंतर तीन महिन्यांनी घेतले, आता एकशे पंचावन्नवर माझी शुगर आहे. मला गुडघेदुखीचा त्रास होता, तो त्रास संपूर्णपणे त्रास कमी झालेला आहे आणि आता सगळं फ्रेश वाटतं आहे मला.
हं. हां, ओके ना.
हं.
हां, तर बघा मित्रांनो, आता तुमचा कोर्स संपून किती दिवस झालेले आहेत?
दोन महिने झालेत माझा कोर्स संपून.
हां, तर बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका असते की बाबा कोर्स संपल्यानंतर परत त्रास चालू होईल का? तर काकांना पहिल्या तीन महिन्यामध्येच चांगला रिझल्ट आला होता. तरी पण त्यांना अजून चांगलं वाटावं म्हणून त्यांनी अजून तीन महिन्याचा कोर्स केला. टोटल सहा महिन्याचा त्यांनी कोर्स केलेला आहे आणि कोर्स नोव्हेंबरमध्ये संपलेला आहे. कोर्स संपल्यानंतर सुद्धा त्यांची शुगर अजून कंट्रोलमध्ये आहे, त्यांना एकदम फ्रेश वाटते. तर तुम्हाला काय वाटतं की बाकी लोकांनी पण घेतलं पाहिजे?
घेतलं पाहिजे. त्याचा हे त्यातून इफेक्ट काही नाही.
हां.
आ आयुर्वेदिक असल्यामुळे साईड इफेक्ट काहीच नाही.
साईड इफेक्ट काय नाही. हां. हां.
आयुर्वेदिक असल्यामुळे त्याचा बेनिफिट, तुमच्या जरी जुन्या गोळ्या चालू असल्या तरी त्या खा, पण हे ह्याच्यामुळं अमृत ज्यूसमुळं शरीराची ठेवण चांगली राहते,
हां. हं.
जोश येतो शरीर आणि शरीर फ्रेश वाटतं, चेहरा फ्रेश वाटतो.
फ्रेश वाटतं. हां, ठीक आहे, चालेल. धन्यवाद काका.
धन्यवाद.